परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, आजच्या विहारामध्ये वर्षवासानिमित्त जमलेल्या सर्व उपासक आणि उपासिकांना, आजच्या या धम्ममैत्रीच्या निमित्तानं ही धम्ममैत्रीची यात्रा आपल्या विहारामध्ये पोहोचली आणि या यात्रेमध्ये ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही यात्रा सर्व या तालुक्यामध्ये, दारव्हा असो, नेर असो, या तालुक्यामध्ये भ्रमण करीत आहे. जवळपास आजचा मला वाटतं 21वा दिवस आहे, 21वा हे बौद्ध विहार आहे. असे समाजभूषण त्यांनी महाराष्ट्र शासनाने समाजभूषण म्हणून पुरस्काराने गौरविलं, असे बापूरावजी रंगारी, त्याचप्रमाणे आमचे भोसले साहेब, पाटील साहेब, रामटेके साहेब, धम्मपालजी तलवारे आणि मी स्वतः आम्ही प्रत्येक विहारामध्ये जाऊन तिथल्या उपासक आणि उपासकांना आमचे बापूरावजी रंगारी त्या विहारामध्ये जाऊन उपासक आणि उपासिकांना सातत्यानं मार्गदर्शन करीत असतात. मला तरी वाटते की त्यांचा स्टॅमिना खूप अतिशय चांगला आहे. धम्माविषयी ज्ञान, धम्माच्या चळवळीविषयी ज्ञान, आपण धम्म कसा आचरणात आणला पाहिजे, तो धम्म आपण आचरणात आणल्यानंतर आपल्या मुलाबाळापर्यंत कसा पोहोचवला पाहिजे, हे बापूरावजी रंगारी यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला हेच सांगेन की बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 रोजी येवले मुक्कामी सांगितलं होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं.
1935.
1935 रोजी, सॉरी, मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, परंतु मी हिंदू म्हणून कदापिही मरणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि तेव्हापासूनच आपण बौद्ध झालो. बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली, का दीक्षा घेतली हे सांगण्याचं मला सगळ्यांनाच माहीत आहे. भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म पूर्ण आपल्या नेर तालुक्यापुरता किंवा यवतमाळ जिल्ह्यापुरता किंवा महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित नाही, तर हा धम्म, गौतम बुद्धांचा धम्म हा पूर्ण जगामध्ये व्यापलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांना पूर्ण जगाला स्वीकारलेलं आहे. का स्वीकारलं? कशामुळे स्वीकारलं? बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या भरोशावर प्रचंड विद्वत्ता संपादन केली आणि त्या विद्वत्तेचं ज्ञान संपूर्ण जगाला माहीत पडलं की या देशामध्ये, भारतामध्ये असा एक चेहरा जन्माला आलेला आहे की त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांचे विचार संपूर्ण जगाला हे तारू शकतात. म्हणून तुम्हाला एकच सांगतो की शिक्षणाशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही, धम्माशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. आपण आपल्या मुलाबाळांना धम्म शिकवा, स्वतः आचरणात आणा, बाबासाहेबांचे विचार आपल्या मुलाबाळांना सांगा आणि शिक्षणाची ज्ञानगंगा अशीच वाहू द्या. आपल्या मुलाबाळांना चांगल्या दर्जाचं शिक्षण द्या. बाबासाहेबांनी एकच सांगितलं होतं की आपल्या मुलाला कारकून चपराशी बनवू नका. आपल्या मुलांना सांगितलं होतं, कारकून चपराशी बनवू नका. बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्हाला जर खरंच याच्यातून आपली मुक्तता करायची असेल तर तुम्ही माळ्याच्या आणि मुंग्याच्या जागा पटकावा. म्हणजे कोण? कलेक्टर बना, इंजिनियर बना आणि डॉक्टर बना. म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्या मुलाबाळांना धम्माचं ज्ञान द्या, बाबासाहेबांचे शिकवण्याचं अनुसरण करा आणि आपल्याला मोठे करा. आपण या ठिकाणी जमलात, इथले उपासक आणि उपासिकांनी आमच्या टीमला आमचं मान सन्मान केला इथे आणि आमच्या बापूरावजी अंगांनी योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी इथल्या बौद्ध उपासक आणि उपासिकेंचे आमची टीम आभारी आहे. आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.